बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरच्या जागेवरून महायुतीत वाद निर्माण झालाय. भाजपा आणि Shivsena दोन्ही पक्षांना संभाजीनगरची जागा हवी आहे. शिउबाठाकडून चंद्रकांत खैरे यांना उमेदवार जाहीर झालेली आहे, उमेदवारी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आघाडी महायुतीच्या उमेदवारांची घोषणा करण्यात येते. यात आता छत्रपती संभाजीनगरच्या जागेकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. याच मतदारसंघासाठी शिउबाठाकडून चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी घोषित झाली आहे. मात्र महायुतीचे घोडे अडलेलेच आहे. या जागेसाठी भाजपा इच्छुक आहे तशी तयारीही त्यांनी केली आहे. मात्र स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही जागा भाजपाला सोडायला तयार नसल्याने अद्याप तिढा कायम आहे. सध्या तरी दोन्ही पक्षांकडून दावा केला जात असल्याने महायुतीबाबत संभ्रमाची स्थिती आहे. शिउबाठाकडून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. संभाजीनगरच्या जागेवरून महायुतीत वाद पाहायला मिळतोय. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा झाली, त्यानंतर ही जागा भाजपाला सुटणार असे निश्चित झाले होते. पण शिंदे गटाकडून शिवसेनेकडून याबाबत आक्रमक होत ही जागा आम्हीच लढवणार अशी भूमिका घेतली. त्यामुळे आता महायुतीचा वाद हा आता समोर येतोय. Shivsena भाजपा दोन्ही पक्षांना संभाजीनगरची जागा हवी आहे. शिउबाठाकडून चंद्रकांत खैरे उमेदवार आहेत. जिल्ह्यात शिवसेनेचे पाच आमदार आहेत, त्यात एक आमदार शिउबाठा गटाकडे आहे. उर्वरित चार आमदार असताना ताकद आहे, मग जागा का भाजपाला द्यायची अशी थेट भूमिका शिवसेनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे मांडण्यात आली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे जागा आम्हीच लढवणार यावर ठाम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. विजय, महायुतीत आता संभाजीनगरमध्ये वाद पाहायला मिळतोय, काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, जर बघितलं तर मागील अनेक दिवसापासून जे आहे भाजप आणि Shivsena या दोघांमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी रस्सीखेच असल्याची पाहायला मिळत आहे. यापूर्वी जर बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री यांनी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा घेतली होती. त्या सभेमध्ये छत्रपती संभाजीनगरहून एक कमळ दिल्लीला पाठवा असं त्यांनी जाहीर सभेत म्हणलं होतं. त्यानंतर जो वाद आहे तो कुठेतरी महायुतीमध्ये पेटल्याचा पाहायला मिळत होता. त्यामुळे भाजपचे जे नेते आहे ती ही छत्रपती संभाजीनगरची जागा जी आहे ती भाजप लढवणार असं सांगत आहे. तर मागील अनेक दिवसापासून जर मागील वर्षांपासून जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहे ते ही जागा सोडण्यास तयार नाही. त्यामुळे जो वाद आहे तो आता पेटलेला आहे. मात्र अनेक दिवसापासून जर बघितलं शिवसेनेचे नेते देखील आता या जागेसाठी जे आहे ते चांगलेच ठामपणे असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि काल जर बघितलं शिवसेनेच्या आठ उमेदवारांची यादी देखील जाहीर झालेली, मात्र त्यामध्ये देखील आता छत्रपती संभाजीनगरचं नाव जे आहे ते यामध्ये उमेदवारीमध्ये टाकण्यात आलेलं नाही. त्यामुळे आता जो महायुतीचा तिढा जो आहे तो आता कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मागील दोन दिवसामध्ये जे आहे ते आता यादी येईल, त्या यादीमध्ये छत्रपती संभाजीनगरचं नाव असेल असा दावा जो आहे तो आमदार संजय शिरसाट यांनी देखील केलेला आहे आणि त्यामुळे आता ही जागा नेमकी कोण लढवणार हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. नीलम.
पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस, भाजपा किंवा Shivsena यांच्या काही बैठका होणार आहेत का? या बैठकांमधून काही तोडगा निघू शकतो का?
हा नक्की नीलम, जर बघितलं तर भाजप आणि मुख्य उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची बैठक जी आहे ती निश्चित त्या जागेबाबतीत पार पाडणार. मागील दोन जागेबाबतीत जे आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सध्या त्यांचा चर्चा सुरू आहे, मात्र ही जागा कोणाला द्यायची हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्याच पद्धतीने जर बघितलं शिवसेनेचा ठाम उमेदवार जो आहे तो अद्यापही या ठिकाणी स्पष्ट नाही, त्यामुळे भाजप जो आहे तो आता आपले दोन उमेदवार या ठिकाणी वर्चस्व असल्याचं दाखवत आहे, तर Shivsena देखील या ठिकाणी जे आहे ते आपलं वर्चस्व दाखवत आहे. आणि शिवसेनेकडून जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांची आता शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. तर भाजपकडून देखील आता केंद्रीय गृहमंत्री केंद्रीय मंत्री देखील आज कराड यांची देखील या ठिकाणी शक्यता आहे.
नक्कीच,
त्याच पद्धतीने बघितलं तर राज्यमंत्री अतुल सावे यांचं देखील नंबर लागण्याची शक्यता जी आहे ती भाजपकडून वर्तवली आहे. त्यामुळे आता प्रत्येक उमेदवार जो आहे तो आता जागा आम्हाला सुटल असा दावा करत आहे. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नीलम.
धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.